5 ते 6 मिनिटांमध्ये बनवा अगदी सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी. ना शिजवायची गरज आहे ना उकडायची गरज आहे, डायरेक्ट तव्यावरती बनवा. या पद्धतीने एकदम मस्त खुसखुशीत ही कोथिंबीर वडी बनते. करायला अगदी सोपी पद्धत आहे, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही कळेल कशी बनवलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. बघू शकता एकदम क्रिस्पी आहे, खुसखुशीत आहे. वरून जगातील सगळ्यात सोपी कोथिंबीर वडी म्हटलं तरी चालेल. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग इथे वाटण तयार करायचं. हिरव्या मिरच्या, मीठ, लसूण आणि जिरे घेतलेले आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर अर्धी गड्डी घेतलेली आहे. आता तिला स्वच्छ धुवून आपण नंतर कट करून घेऊयात. त्यासाठी वाटण तयार करून घेऊयात. वाटण देखील तयार केलं. आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. तर अगोदर अशी मध्यभागी कापली की कट करायला सुद्धा सोपं जातं. आणि कोथिंबीर वडी अशी आहे की सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडते, परंतु करण्याची झंझटमुळे किंवा टाईम लागतो त्यामुळे कोणी करत नाही. परंतु या पद्धतीने जर बनवताल तर सगळे आवडीनेही खातील आणि खूपच टेस्टी लागते, करायलाही सोपी आहे, वेळ न घालवता लगेच तयार होते. तर आता कोथिंबीर चिरून घेतली. आता यामध्ये आपण एक वाटी बेसन टाकून घेऊयात. जास्त बनवायची असेल तर जास्त प्रमाणामध्ये बेसन घेतलं तरी चालेल. आता यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ, हळद टाकून घेतली, थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आणि जे वाटण तयार करून घेतलं हिरव्या मिरचीचं, जास्त बारीक देखील वाटलेलं नाही, बघू शकता अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालता वाटायचं. आता ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. अर्धा चमचा इथे तेल टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा असा मळून घ्यायचा. जास्त पातळ देखील मळू नका, बेसन खूप चिकट असल्यामुळे हाताला चिटकण्याची शक्यता असते आणि वडीसुद्धा थापता येणार नाही व्यवस्थित. त्यामुळे थोडंसं कडक किंवा निब्बरच पीठ मळायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालूनच इथे पीठ मळून घ्यायचं. बेसन पिठाला पाणी एकदम कमी लागतं. तर बघू शकता थोड्याशा पाण्यामध्ये बेसन पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण लगेचच याच्या वड्या थापायला घेऊयात आणि याला शिजवायचंही नाही, उकडायचंही नाही, जास्त वेळसुद्धा लागत नाही, जास्त पसाराही होत नाही. एकदम कमी वेळेमध्ये ही बेसनवडी किंवा कोथिंबीर वडी बनवून तयार होते. चला तर मग लगेचच बनवायला घेऊयात. इथे पोळपाट घेतला, पीठ घ्यायचं अगोदर अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला एक आकारामध्ये सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तयार होतील. तर आता अशा प्रकारे रोल केला की आपल्याला याला चाकूने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे एक आकारामध्ये आपल्या वड्या बनतील. तर बघू शकता अशा प्रकारचा इथे रोल तयार करून घेतला. आता चाकूच्या सहाय्याने छोटे छोटे गोळे होईल इतपत आपला कट करून घ्यायचं. याला उकडायची सुद्धा गरज पडत नाही. अशा प्रकारे नक्की बनवून बघा, खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीच्या ह्या वड्या तयार होतात.
तर बघू शकता अशा प्रकारे सगळे मी अशा कट करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आकारामध्ये, म्हणजे आपल्याला जेवढं बनवायच्या ज्या आकारामध्ये बनवायच्या आहेत कोथिंबीर वड्या त्या आकाराच्या आपल्या इथे गोळा घ्यायचा. अशा प्रकारे हाताने अगोदर गोल करायचा, चपटा करायचा आणि त्यानंतर असा थोडासा लंबुळा आकार देऊन घ्यायचा आहे. गोल झाला की असा हातावरती दोन्ही साईडने थोडासा चेपून घ्यायचा, म्हणजे थोडासा लंबुळका आकार येतो आणि वड्यासुद्धा छान आकर्षित दिसतात. तर बघू शकता एक वडी इथे बनवून तयार झाली, दुसरीसुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेऊयात. तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा, खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, खूपच टेस्टी लागतात ह्या वड्या. तर बघू शकता ही सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता थोडंसं चेपून घ्यायचं आणि दोन्ही हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजेच आपली वडीचा आकार जो आहे तो एकदम छान येतो. बघू शकता दुसरी वडी त्याच आकारामध्ये मी बनवून घेतलेली आहे. सगळ्या वड्या अशाच प्रकारे बनवून घेऊयात. अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये ह्या वड्या बनवून तयार होतात. अजिबात तेलकट न होतात. आपण तळणार देखील नाही, शालो फ्राय करणार आहोत तव्यावरती ते आपण, त्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीत. तर बघू शकता तिसरी वडी मी तुम्हाला बनवून दाखवली. सगळ्या वड्या मी अशाच प्रकारे बनवून घेते. सगळ्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग गॅसवरती तवा ठेवून घेतला. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. एकदम थोडं अर्धा चमचा तेल टाकून घेतलं तर सगळं पांगून घ्यायचं आहे उलटण्याच्या सहाय्याने आणि एक एक करून वडी यामध्ये सोडून द्यायची आहे आणि कमी गॅस ठेवायचा आणि चांगलं शालो फ्राय करून घ्यायचं. तळल्यामुळे खूपच तेल पितात आणि तेलकट देखील होतात, त्यामुळे सर्दी खोकला होण्याची शक्यता असते. लहान मुलांमध्ये प्रतिकार क्षमता कमी असल्यामुळे त्यांनाही त्रास होतो, त्यामुळे नक्कीच अशा प्रकारे तुम्ही वड्या शालो फ्राय करून एकदम मस्त खुसखुशीत बनवू शकता. तर बघू शकता एका साईडने छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, तर दोन्ही साईडने आलटून पलटून असं भाजून घ्यायच्या आहेत. मात्र झाकण थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे बेसन छान असं वाफवलं जातं आणि शिजलंही जातं. तर दोन्ही साईडने आपण छान अशा आलटून पलटून भाजून घेऊयात. हाताने सुद्धा पलटू शकता, एकदम सहज निघतात आणि खूप टेस्टी लागतात. नक्की बनवा या पद्धतीने, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, मस्त लागतात एकदम. तर बघू शकता ज्या मध्ये होत्या त्या छान तळलेल्या आहेत. आता ज्या आपण साईडला घेऊयात आणि ज्या साईडच्या आहेत त्यामध्ये घालून छान अशा भाजून तर खूपच मस्त लागतात. ह्या सहज तयार होतात, अगदी सोपी पद्धत आहे. थोडीशा कोथिंबीरीमध्ये सुद्धा छान अशा तयार होतात. तर आता छान भाजून घ्यायचे आहे, वाटल्यास थोडंसं तेल देखील टाकू शकता. तर इथे आपल्या कोथिंबीर वड्या छान अशा भाजून बऱ्यापैकी तयार झालेल्या आहेत. थोडंसं किंचितसं तेल टाकलेलं आहे मी पुन्हा अर्धा चमचा आणि पुन्हा अशा आलटून पलटून छान अशा भाजून घ्यायच्या. इथे गॅस हा कमीच असावा, नाहीतर मग वरून जळल्या जातील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील. बघू शकता छान मस्त फ्राय झालेले आहेत, एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहेत. कलरसुद्धा बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला ही वड्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. कोथिंबीर वडी बनवणं अगदी सोपं आहे ह्या पद्धतीने जर बनवताल तर. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते किती मस्त झालेले आहेत. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे, एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि खुसखुशीत वरून आहे, तर आतल्या साईडला एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बघू शकता अजून गरमच आहे, मस्त गरमागरम वाफळत्या या कोथिंबीर वड्या इथे एकदम तयार झालेल्या आहेत. तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने, खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्ही देखील या पद्धतीने बनवून बघा. चला तर मग भेटूया अशा पुढच्या रेसिपीसोबत.